ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय तो म्हणजे काय, तर मंगळवारी, येत्या मंगळवारी येत आहे गणेश जयंती. 13 फेब्रुवारीला गणेश जयंती आहे आणि त्या दिवशी आहे विनायक चतुर्थी. म्हणजे माझ्याकडे कॅलेंडरच आहे, त्यातनंच बघून सांगते. विनायक चतुर्थी आहे आणि अंगारका योग, अंगारका योग, गणेश जयंती, विनायक चतुर्थी आणि त्यातल्या त्यात मंगळवार. तर बघा, हा सगळ्या एकदम छान असा पॉवरफुल दिवस, म्हणजे दुग्ध शर्करायुक्त योग असा आहे. त्या दिवशी मग आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. तर गणपती बाप्पासाठी नैवेद्य, काय सेवा करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे काय, सुरुवातीपासनं म्हणजे जेव्हा आपण सकाळी पूजन करतो तर तुम्हाला गणपती बाप्पाचं अभिषेक करायचा आहे आणि पंचामृताने अभिषेक करा त्या दिवशी, कारण गणेश जयंती आहे, गणपती बाप्पाचा अर्थात वाढदिवस. आणि आपण जे गणपती बसवतो तेव्हा आपण आपल्या गणरायाचं, आपल्या लाडक्या बाप्पाचं खूप छान पद्धतीने स्वागत करतो. खूप छान पद्धतीने ती 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस, 1.5 दिवसाचा कुणाकडे गणपती असतो तर कुणाकडे 3 दिवसाचा गणपती असतो. तर खूप छान पद्धतीने आपण त्या दिवसांमध्ये खूप छान सेवा करतो आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होतं, घरात खूप छान प्रफुल्लित असं वातावरण होतं. आणि तसंच आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी छान पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा, सेवा, नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती मंदिरात जमल्यास तुम्ही जा, जवळपास असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकतात. किंवा मग घरी सेवा करायची तर घरी काय काय सेवा करायची, तर बघा नॉर्मली आपण अभिषेक करतो हा पाण्याने करतो, पण त्या दिवशी पंचामृताने गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला अथर्वशीर्ष 21 वेळेस, तर 21 वेळेस अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आणि 21 वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं जेव्हा पठण करतो तेव्हा आपले जे पहिले श्लोक आहेत ते आपल्याला 20 वेळेस म्हणायचे असतात आणि 21व्या वेळेस फलश्रुती सकट पूर्ण आपल्याला म्हणायचं असतं. त्यामुळे वेळ जास्त लागत नाही. आणि जर नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला लावा, कारण यूट्यूबला भरपूर असे व्हिडिओ आहेत की 21 आवर्तनं, गणपती अथर्वशीर्षाचे 21 आवर्तनं, तर ते तुम्ही लावू शकतात. वेळ नसेल तर तुम्ही फास्ट करा आणि खरंच फास्ट जर केलं ना तर सेवाही लवकर होते. पण फास्ट म्हणजे खूप फास्ट व्हिडिओ नका करू, जेणेकरून ते शब्द समजणार नाही. तर थोडा तुम्ही फास्ट करू शकता, म्हणजे तिथे प्ले स्पीड असं असतं तर 1.25x जर तुम्ही केलं तर स्पीडसुद्धा वाढतो आणि जर म्हणजे आपली जे काय अथर्वशीर्ष आहे ते लवकरही होतात. जर नसेल तर तुम्ही हळूवारसुद्धा करू शकतात, वेळ लागत नाही, जास्तीत जास्त 30 मिनटं लागतील 21 आवर्तनं म्हणण्यासाठी. तर अभिषेक आपल्याला त्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर छानपैकी गणपती बाप्पाला वस्त्र धारण करायचं आहे, जानवं घालायचं आहे, आपल्याला पंचोपचार पूजन करायचं आहे.
धूप दीप अगरबत्ती ओवाळून गणपती बाप्पाची आरती आपल्याला त्या दिवशी आरती करायची आहे. आणि डेली तर आपण करतोच, गणपती बाप्पाची आरती डेली आपल्या घरी असतेच आणि मूर्तीसुद्धा आपल्याकडे असतेच असते. तर ज्यांच्याकडे मूर्ती नसेल, म्हणजे जे ज्यांना मूर्ती आणायची आहे आणि स्थापन करायची आहे, तर हा दिवस खूप छान आहे. या दिवशी तुम्ही मूर्ती आणून अभिषेक करून तुमच्या घरात गणपती बाप्पाला स्थापन करू शकता, गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करू शकतात. तर ती हे हा एक हा हा योग खूप छान आहे. तर ही झाली अभिषेक, आपल्याला 21 आवर्तनं म्हणून अभिषेक करायचा आहे. जर नसेल जमत, म्हणजे की नाही मला अथर्वशीर्ष न वाचता, तर ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक झाल्यानंतर छान आरती वगैरे करायची आहे. मग नैवेद्य हे आरती वगैरे म्हणजे त्याच्या आधी फुलं, गणपती बाप्पाच्या आवडीचं फुल जास्वंदी, तर जास्वंदीचं फूल जर नाही मिळालं, कारण त्या दिवशी मार्केटमध्येही येतील फुलं पण डिमांड खूप राहील, त्यामुळे एखाद्या वेळेस मिळू नाही शकत, तर लाल फूल तुम्ही वाहा, नसेल तर दुसरं कुठलंही फूल वाहू शकतात, कारण आता भेटण्यावरती असतं. कारण एखाद्या वेळेस ही फुलं नाही भेटली तर मग व्हायचीच नाही का, असं नाही, तर आपण दुसरी फुलंसुद्धा वाहू शकतो, कारण आपण अर्थात हार बनवतो तर झेंडूचे फुलं वापरतो. जास्वंदीचं मिळालं तर अतिशय छान, गणपती बाप्पाच्या आवडीचं फुल जास्वंदी. दुर्वा, 21 दुर्वा, तर दुर्वासुद्धा व्हायचे आहेत. जानवं घालून मग आपल्याला छान गणपती बाप्पाला वस्त्र वगैरे घालून हार घालून छान पूजन करायचं आहे, आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पाचा आवडीचा मोदक, मोदक करायला नाही जमलं तर रेडीमेड मोदक म्हणजे पेढ्याचे मोदक मिळतात, ते तुम्ही आणा. नसेल घरी जमलं म्हणजे वेळ नसेल मिळाला किंवा नाही जमलं करायला तर, आणि होतं असं, कारण काय होतं की खूप म्हणजे केव्हा केव्हा वेळ नसतो तर नाही होत, तर मग 21 पेढ्यांचे मोदक मिळतात किंवा 11 सुद्धा मिळतात, ते तुम्ही आणू शकतात. तर तुम्ही एक केशरी रंगाचे पण मिळतात पेढे, तर ते तुम्ही आणा. तर नाहीतर मग मोतीचूरचे लाडू, मोतीचूरचे लाडू तर खूप आवडीचे आहेत गणपती बाप्पाचे. मोदक, मोतीचूरचे लाडू, आणि मंगळवार आहे तर तुम्ही मोतीचूरचे लाडूसुद्धा नैवेद्यामध्ये ठेवू शकता. दोघांपैकी नाही जमलं तर खोबरं आणि गूळ हाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात. अर्थात देव हा भावाचा भुकेला असतो, भक्ती श्रद्धा ही हवी असते, पण आपण सर्व म्हणजे छान अशी पूजा त्या दिवशी करायचं आहे. मोदक, मोतीचूरचे लाडू किंवा खोबरा गुळाचा नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. छान मस्तपैकी सजावट करून गणपती बाप्पाला छान वस्त्र वगैरे घालून छानपैकी पूजन त्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर बघा, संकट म्हणजे आपले जे काय स्तोत्र आहेत ते सुद्धा आपल्याला त्या दिवशी म्हणायचे आहेत गणपती बाप्पाचे स्तोत्र. आणि आपल्या मुलांकडनं ही सेवा करून घ्यायची आहे. आणि नसेल मग काय होतं, मुलं छोटे असली तर नाही होत, तर त्यांना तुमच्याजवळ बसवा, तुम्ही गणपती अथर्वशीर्ष वाचा, त्यांच्या हातात दुर्वा, त्यांच्या हाताने गणपती बाप्पाला ती दुर्वा चढवा. तर हेही तुम्ही करू शकता, कारण ते शब्द कानावर पडणे खूप महत्त्वाचे आहे. आणि हळूहळू मग त्यांना ते शिकवायला सुरुवात करायची. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, जे बुद्धी म्हणजे बुद्धीचे देवता आहेत त्यांची, कारण एज्युकेशन सेक्टरमध्ये शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला हे मुलांना शिकवायचं असतं. तसेच गणपती बाप्पा आपला विघ्नहर्ता आहे, संकट निवारक आहे. तर तुम्ही कुठलीही मनातली इच्छा बोला आणि सेवा करा, तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्याला प्रसाद देईल, खूप छान प्रसाद देईल. बघा, देव हा श्रद्धेपूर्वक तुम्ही कुठलीही सेवा करा, श्रद्धेपूर्वक तुम्ही कुठलीही सेवा करा, त्याचं फळ नक्की मिळतं. गणपतीच्या मंदिरात जमल्यास जाऊन तिथे सुद्धा आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे, पाया पडून यायचे आहेत, मिळाल्यास फूल, दुर्वा हे वाहून यायचं आहे. तर अशी छोटीशी सेवा आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी 13 तारखेला आपल्याला 13 फेब्रुवारीला तर ही सेवा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती की काय सेवा करायची, काय नैवेद्य दाखवायचा आणि छानपैकी आपल्याला त्या दिवशी पूजन हे करायचं आहे. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.